कोटेशन काढले बरं का बाळू भाऊ, ते एकदा का पोकलँड घेतलं ना, यश अर्थ मुव्हर्स आहे कुठं आपल्या वांबोरीमध्ये, आपल्या एकदम जवळचे कॉन्टॅक्ट मधले, त्यांच्याकडून कामं भेटते ना आपल्याला मोठमोठ्या विहिरी विहिरी खूप कामाला कमीच नाही, पैसे आले ना देऊन टाकन तुम्हाला, पैशाची तनतन होणार नाही काय नाही, गावात मस्त काही खायचं प्यायचं मजा करायची.
बरोबर आहे.
हा
द्या ना बाळूभाऊ पार्टी.
पार्टी पार्टी बिर्टी काय नाही आपल्याला, आपल्याकडं.
मग अहो आता आमचे येणार आहे त्यावेळेस देऊ ना, आता काम चालू आहे पोकलँड आपलं कामाला लागलेलं आहे आता सध्या तिथे त्यांचं, आपण आता फक्त कोटेशन काढले हे होईन, पण आता सध्या नाही ना,
मग
येईन तवा बघू.
जास्त खर्च नाहीये. काय खाऊ खाऊ घालायचं तुम्हाला, रोटी येईन एखादी आपण हांडे घेऊ.
अरे हे माझ्या खिशात रुपये नाही राव. हे बघ हे.
हा मग एवढं
हे बघ,
बस बस, लय लय झोपायची गरज आहे.
एवढं फार एवढं काय जाईल तुम्ही राव लगेच बाळू भाऊ, एवढं मनावर नका घेऊ, पण
उठा उठा बाळू भाऊ, मी काय म्हणतो, एक काम कर ना, सरपंचाकडून घेऊन करा ना खर्च, मग काय अडचण तुम्हाला?
उचल घ्या.
उचल घ्या.
हा.
अजून घेतलेलीच उचल फेटाना मायाच्याने उचल घ्या.
परत घ्या ती पुढे फेडा मग.
ते सांगू नका मला आणि काहीच नका. तुम्ही तुमच्या हॉटेलात जा आणि काय खायचे ते का, जाऊ द्या मला.
मी काय म्हणता ऐका ना, अहो तुम्ही इथं बसा राव, एक काम कर, तुमच्याकडून नाही होते ना, आम्ही काहीतरी करतो व्यवस्था, तुमची तयारी आहे का यायची?
नाही तर बाळू भाऊ, अरे
कुठं
करतो ना आम्ही मग खर्च.
तुम्ही करीत असले तर या तो.
कसं आहे बघितलं का माणूस दुसरा करतो की चला येतो मी लगेच येतो. अहो, आमची बी तीच गत आहे.
अरे साधारण का तुमची तीच गते, जा तिकडं, मला नाही खायचं.
बाळू भाऊ.
आयला प्रेम आहे ते बनसे भाऊ चौधरी माऊलींना फोन लाव आणि बघ बरं आपलं भाई काहीतरी कामाचं नियोजन लावावं लागन.
हा हा
खायला प्यायला पण आपलं आता सध्या हाल व्हायला लागले, हॉटेलला जाते ना काय व्हायना, काम असन जाऊ एखाद्या इकडे एखाद्या विहिरीला करू मदत थोडंफार पॉकलँडवर.
राव चेअरमन, आ चेअरमन कुठं?
अरे
इकडे इकडे बसा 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 बसा. Happy birthday.
Happy birthday.
हो
कायचा Happy birthday?
द्या द्या सगळं. Happy birthday to you chairman, happy birthday to you.
to you, birthday to you chairman.
तुमच्या वाढदिवसाच्या तुम्हाला अशा अशा एकदम कचकटून शुभेच्छा की आपण तुमच्या बर्थडेच्या दिवशी असं करू नियोजन ना, आजच सगळ्या गावभर आपण बॅनर बिनर लावू, गौतमीला बोलू, ते भोंगे बिंगे बी लावू, कसला बर्थडे करू आपण तुमचा.
आता रोज एका तालमीतले आपण आणि मला डाव टाकीत होय. अरे 2 महिने होऊन गेले माझा बर्थडे झालेला, तुम्हाला टाकायला दुसरं घर बघा एखादं.
अहो चेअरमन, चेअरमन माणूस दररोज जन्माला येतो राव.
बरं? हा, असू दे असं दुसरं घर बघा काय.
अहो सकाळ झाले की नवीन जन्म चालू झाल्यासारखंच आहे, प्रत्येक दिवस वेगवेगळा असतो.
हा राव,
केला बर्थडे साजरा केला असता खर्च पण.
झालं, गेला माणूस गेला भाऊ. आता काय कीर्तन करतो की इथं? नियोजन कर काहीतरी आता.
अरे हा त्यांना फोन लावित होतो मी, काहीतरी करावं लागेल राव.
याला आपला रिचार्ज संपलाय.
चल बघू, चल.
पाहिला.
उठ.
तुझ्यासाठी बनवून मजनू माग आलो या, उडतय बुंगाट पळतय चिंगाट रंगात आलो या.
गंटन.
का रे?
कुठं?
चाललो भाऊ काम धंदे बघायला काहीतरी.
काम धंदे बघायला हे असे तू काम धंदे. अरे आजचा दिवस तुझा आहे भाऊ.
मग आज मज्जा करायला पाहिजे ना, एकदम आनंदाचा दिवस आहे. परत येतो का वर्ष वर्ष भर देव येत नाही तो दिवस, एकदा गेला की गेला.
मग
काय आज?
काय आज
तुला आठवत मला विसरला राव प्रेम आहे, ह्याच्यासाठी एवढं सगळं आपण नियोजन लावायचं, एवढा दिवस आठवण करून द्यायची, ह्यो लक्षातच ठेवत नाही.
बघणार राव. हे असे गंठन हात पुढे कर पाहिला. Wish you many many happy returns of the day Ganthan Sheth.
काहीच नाही कळलं. इकडे बघू. हा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुला, उदंड आयुष्य लाभो, शतायुष्य हो, आयुष्य एकदम उत्साहाने आनंदाने जग. तुझ्याकडून देवाची, देवादेशाची, धर्माची, समाजाची, सगळ्या गावातल्या आपल्या लोकांची सेवा घडो.
कळलं त्याला,
हा.
आज आमाशा आहे.
कळलं कळलं सगळं. आमुषा?
माझा वाढदिवस आमाशाला असतो.
अरे हाय ना मग आज. थांब थांब, ए माऊली चेक कर, आमुषाचे ना आज. मग
मोबाईल मध्ये कळती होय आमाशा?
अरे कॅलेंडर येतं त्याच्यामध्ये, त्याच्यात आजच आहे.
अरे आज तर सगळं केलं मग.
नाही राव, आज नसेल माझा वाढदिवस.
अरे आजच येणार आहे का तू? मागच्या वर्षी आमुषा होती बघ, बरोबर नाही? मागच्या वर्षी ज्यावेळेस तो वाढदिवस होता बघ, तुझ्या आवडती म्हैस येली होती. आपण बघ कांद्याला पाणी दिलं, कांद्याची लागवड सुरू झाली आणि त्यावेळेस बघ गव्हाला पण पाणी दिलं आपण. तो दिवस आहे ना मग आजचा.
हा राव, ती म्हैसला झालं वर्ष झालं असेल.
मग
मग हा आता हे खुश आहे भाई, मग काय विषय नाही.
Thank you thank you thank you thank you thank you.
पार्टीचं बिर्टीचं नियोजन करावं आता भाई, विषय आहे का गावात?
आयला पार्टी कर काहीतरी.
पार्टीला पैसे नाही ना.
क्या यार पार्टी तुम भी ऐसे कर रहे यार, पार्टी पार्टी के पास पार्टी के लिए पैसा नहीं यार, पार्टी ऐसा नहीं हो सकता यार.
पैसे नाही का? हे
तुम कुछ भी नियोजन लगाओ, कुछ भी टाऊ का नियोजन लगाओ, परेंगे पार्टी.
अपन देख, अपन दोनों दोनों तीनों तीनों दोस्त है कि नहीं? तो दोस्त दोस्ती में पार्टी देता है कि नहीं?
हाँ
देता है देता है ये देता है ये देख करणार
हाँ
फिर तुम ऐसा करो,
व्यवस्था.
हाँ हाँ,
तुम आगे जाके थांबो, मैं सरपंच के पास जाके पैसे लाता.
हा
ये बढ़िया काम करे भाई. चलो हाँ, परत
जाओ फिर
हा आपण तुझा वाढदिवस असा साजरा करू नये रे, एकच नंबर आठवणीत राहील परत पुढच्या वर्षी.
एकदा
तुम जाओ मत, हाँ, थांबो तुम थांबो आया.
अरे उकरच थांब रे, तुम रो उकरच आओ, हम इकडच थांब रे, पकरो.
इधर ही थांबते भाई, थांबते भाई.
चेअरमन एक बरं झालं राव तुम्ही सुजाताबाईचा नाद सोडला ते. तुम्हाला इतक्या वेळा म्हणलो पण मला आज यश आलं. शेवटी चेअरमन बाई साहेब मागे लागल्या आणि तुम्ही सुजाताबाईचा नाद सोडला. गद गद झालं मला, गद गद.
काय आहे बरं का, आम्हाला उपरती सुचली म्हणा किंवा ज्ञान प्राप्त झालं असं म्हणा. आणि खरं सांगू का सरपंच, आयुष्यात प्रत्येक वळणावर आपल्याला कोणाला ना कोणाला सोडून जावं लागतं. हे पहा, आपण शाळेत असतो त्यावेळेस एका ठराविक वयात आल्यानंतर मित्र सुटतात, काही ठराविक वयानंतर आई वडील आपल्याला सोडून जातात. पुढे गेल्यानंतर ज्यावेळेस आपलं वय होतं त्यावेळेस आपण मुलाबाळांना सोडून जसं एकटे आलो तसं एकटेच निघून जात असतो. म्हणजे खरं जीवनाचं सार हेच आहे का प्रत्येक वळणावर काही ना काही आपल्याला सुटत जात असतं. त्यामुळं जे गेलंय त्याचं फार दुःख नाही मानायचं आहे, त्यात आनंद मानून जगायचं.
वा वा. एखादा तास भेटेल का व्याख्यानाला तुमचा प्रवचनाला?
कधी पण आता काय.
सरपंच हॅपी बर्थडे करा.
कुणाला?
मला.
तो हॅपी बर्थडे का आज?
हा,
अरे बापरे,
आणि मला पैसे द्या बरं, मला मित्रांना घेऊन जायचे पार्टीला.
कस
अहो सरपंच याला पैसे देऊस तर एक पोतं भर राजमाने फरसान द्या, खाऊ दे याला.
अहो तस नसतं, आता मोठा झालो मी, मला पोरांना घेऊन धाब्यावर जायचं पार्टीला.
हो का? अरे बाप,
आम्ही सर चेअरमन आपण कधी गेलतो का ढाब्यावर पार्टीला वाढदिवसाच्या?
हा आपल्याला वाढदिवस आहे, घरचे चॉकलेट देत नव्हते आम्हाला.
अहो तुमचा कालखंड वेगळा होता, तुम्ही होते इसवी सन ख्रिस्त जन्मपूर्व.
हा प्रागैतिहासिक काळातले आहेत आम्ही.
हा मग आता चाललंय 2024. हो द्या ना सरपंच
काय द्या
पैसे
पैसे? पैसे काय पाहिजे ना तुला?
हॉटेलला पार्टीला.
नाही नको, पार्टी बिर्टी काय नको करू, आपलं घरी जा मस्त की जेवण करून झोप.
नाही नाही, मला पार्टी द्यायची, ते बी देते त्यांच्या वाढदिवसाला मला पार्टी.
अरे गंठ्या, पार्टी महत्वाचं नाही, वाढदिवस साजरा करणं महत्वाचं असतं. एक काम कर बरं, हा हे 1000 रुपये धर आणि तू कपडे घे बरं चांगले, धर जा कपडे घे.
अजून 200 देता का?
कशाला
अंडर पॅन्ट बनेल बी घेतो.
आयला लंगोटला जा, ते मी सांग त्या टीलरला, चेअरमनी सांगितलं तो खर्च मी करेन जा.
कपडे घे बरं का रे.
हा.
टाकलं बा हजाराला त्यांनी.
नाही तर काय, तो कपडे घेत नसतोय, ह्याच कपड्यात तो अजून वर्षभर दिसणार आहे. तो कवाच कपडे घेणार.
अरे काय कालचे प्रेक्षक कमेंट करू करू वैतागले गंठ्याचा ड्रेस बाजला. आता आपण काही गंठ्याला ड्रेस घेत नाहीत करावं, नंतर त्याला तोच पाहिजे फुला फुलाचा.
मग काय करणार.
अगं दिल दीवाना बिन सजना के माने ना बाई. हे, कुठे गेला तो?
काय काय नाही.
कुठे चालला?
अरे ते मेवणीच्या घरची वास्तू शांती, जायचं तिकडं.
हा,
काय रे
ती वास्तू शांती बिस्तू शांती ते सोडून संध्याकाळी आपल्याला थोड्या पार्टीला जायचे.
मग पार्टीला?
हा, माझा बर्थडे आज.
कसली पार्टी? खरं?
हा, thank you thank you.
अरे happy birthday. कुठे आहे पार्टी?
फाट्यावरच्या हॉटेलला.
हा का? किती वाजता येऊ?
लगेच आवरून मी घरी जातो, कपडे बदलतो, सरपंचाने पैसे दिलेत, करू पार्टी.
हा चाल चाल, मग मी काय करतो, वास्तू शांतीला फक्त जाऊन येतो आणि जेवायला तुझ्याकडे येतो.
लवकर ये पण.
हा लगेच चालच. हा कॅन्सल वॅन्सल करू नका, उपाशी मारशील.
हा. नाही नाही, अजिबात नाही, नाही नाही. अरे दिल दीवाना बिन सजना के. ए काय खायचं सांगा पटापटा.
स्टार्टर सांगायचं डायरेक्ट जेवण सांगायचं?
जेवण सांग ना, नाही का नाही जेवण सांग डायरेक्ट.
हा हा, मग काय खायचं? खायचं रोटे आहे, पनीर भाजी, पनीरचे अंडे सांगायचे का?
हा
दोन सांगा ना भाज्या, काय लई एक.
पनीर भाजी रोटी सांग ना सरळ सरळ.
हा, पनीरचे अंडे सांगू, रोट्या सांगू.
दे ऑर्डर मग.
स्टार्टरला एक मसाला पापड सांग आपल्या तिघांमधले होईल.
हो, एक मसाला पापड द्या, एक पनीर हंडी आणि 8-9 रोट्या द्या, आणि कांदा लिंबू द्या कापून.
याला गंठे, मला खरं सांगू का, आता आज तुझा बर्थडे नव्हता बरं का.
हा. हा.
आम्ही तुला असंच म्हंटलो पार्टीसाठी, पण तू खरंच पार्टी देऊ राहिला, तू लयच दिलदार आहे. आम्ही तुझी अशी चेष्टा केली, म्हणलं आम्हाला पार्टी भेटन आणि तू नाही म्हणशील द्यायचं नाही, पण तू खरंच पैशाची व्यवस्था केली आणि तू तुझं मनाचं मोठेपणा दाखवून आम्हाला खरंच पार्टीला घेऊन आला राव.
तुम्ही फसवलं ना मला.
हा हा, पण आता आम्हाला नव्हतं माहिती तू खरंच घेऊन येशील, पण तू आम्हाला खरंच घेऊन आला.
तुम्ही फक्त कामापुरतं मला मित्र मित्र म्हणता, इतर वेळेस फसवता मला.
अय गंठ्या.
ओ सरपंच,
काय रे, काय आलं? काय आलं?
माझ्या बाबतीत स्कॅम झाला.
स्कॅम झाला?
हा.
काय आलं?
आज माझा वाढदिवस नाहीये. ते प्रेमाने कमल्याने पार्टीसाठी मला खोटं खोटं हॅपी बर्थडे केलं, मला नादी लावलं, हॉटेलला नेलं, खायची ऑर्डर दिली, मग सांगितलं.
जाऊ दे गंठन, चालूच असतं. चल तुला एक सरप्राईज देतो मी, चल.
आम्ही एवढे नवीन कपडे बिपडे घातले, सगळं मूड गेला.
बाळू भाऊ, गंठने नेहमी सारखा थर्ड दिला आज बी.
हं. काय केलं?
मला म्हणला तुला वाढदिवसाची पार्टी देणार आहे मी आज तिकडे हॉटेलवरती.
हं.
आणि कशाचं पार्टी नाही काहीच नाही, मी आलो तर घंटे बी गायब आहे.
हायला.
अरे चांगलं वास्तू शांतीला गेलो होतो, आयर नेला होता एवढा मोठा, मला जेवून तरी येईन, गुलाबजामुन होते राव.
मग
गाय गाय आलो निघून, म्हणलं ह्यो घंटा पार्टी देणार आहे तर.
म्हणजे तिकडून नाही उकला आणि इकडून नाही उकला.
हा ना राव.
आईला अवघड आहे श्याम तो.
काय मंडळी, सॅम जा बरं केक घेऊन ये, जा पळ लवकर. हा जा जा.
थांब थांब, इथं बस बस.
हो नको सरपंच, ए थांब.
काय रे?
सरपंच, आज वाढदिवस नाहीये माझा.
अरे घंट्या, तुझा वाढदिवस नाही मला कधी कळालं माहिती का? तुझ्या वेळेस मी चेअरमन बसलेलो होतो ना, त्या टायमिंगला पैसे न्यायला आला ना, त्याच्याच मला कळालं होतं तुझा आज वाढदिवस नाही. पण काय होतं माहिती का, तू कधी जन्माला आला ना हेच कोणाला माहित नाही. पण तरी पण आम्हाला असं वाटलं की तुझा आपण आज वाढदिवस साजरा केला पाहिजे. आज समाजात पाहतो आपण प्रत्येक जण आपापल्या प्रियजनांचा वाढदिवस साजरा करतोय, गरीबाचा वाढदिवस साजरा करायला कोणाकडेच वेळ नाही. म्हणून आता आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आज गंठ्याचा वाढदिवस साजरा करायचा.
श्रीमंताचे तर वाढदिवस सगळे साजरे करतात, गरीबाचे कुणी करायचे?
गंठ्या, तू नशिबानेच गाड्या, तू ह्या लोकांमध्ये आहेस.
खरंय बाळूच, असे चांगले लोक आहेत ना सगळ्यांच्याच आयुष्यात नाही आहेत.
गंठन चल केक कापून घेऊ. सॅम जा बरं केक घेऊन ये, चांगला मोठा ना.
हो.
सरपंच, देवाने मला अनाथ केलं म्हणून मी देवाला लय नाव ठेवायचो, पण मला आज कळतंय देवाने माझ्या बाबतीत जे केलं ना योग्य केलं. देव कधीच चुकत नाही, देव देवाच्या जागेवर बरोबरच असतो.
चला एक काम करा, केक कापून घेऊ मस्त की केक कापू. ते आला असेल सॅम घेऊन केक, आहे का नाही?
चला चला.
चालेल, चालेल.
सरपंच.
ओ सरपंच, आम्हाला पण बोलवा ना केक कापायला राव सरपंच.
तुम्हाला लयच पार्टी पार्टी करत होते नाही का तुम्ही? हा, परत गंठ्याच्या मागे लागले होते. चला, आज गंठ्याच्या वतीने मी पार्टी देतो तुम्हाला, हॉटेलमध्ये नेऊ ती पण.
हा, का बोलता?
मग चला आता घरी जाऊ, सरपंचीबाई गंठ्याला ओवाळतील, तिथंच केक कापू आणि मग हॉटेलवर जाऊ.
आईला.
चला.
ओके. अरे गंठनचा बर्थडे, हॅपी बर्थडे, गंठनचा बर्थडे, हॅपी बर्थडे.